सर्व शासकीय निदान उपचार यंत्रणा उभी केली जाणार मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याबाबतचा निर्णय होणार वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ दैनिक वृत्तवेग न्यूज नेटवर्क जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे महाराष्ट्र राज्यातल्या सर्व जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयामध्ये कॅन्सरचे निदान आणि उपचार करणारी अद्ययावत यंत्रणा उभी केली जाणार असून येत्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याबाबतचा निर्णय होणार आहे अशी माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली या रुग्णालयामध्ये कॅन्सरच्या उपचाराचे सर्व पद्धतीने वर्गीकरण असणार आहे असेही हसन मुश्रीफ यांनी सांगितले सांगली जिल्ह्यातील मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयमधील शस्त्रक्रियागृह गृह फेस टू ग्रंथालय आणि डीएसए मशीन यांचे लोकार्पण वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आले तसेच एस पी प्लॅन कार्यारंभ यावेळी करण्यात आला या प्रसंगी मंत्री हसन मुश्रीफ हे बोलत होते कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील हे होते पुढील दोन वर्षात ग्रामीण भागातील रुग्णांना उपचारासाठी मुंबईला जावे लागणार नाही यासाठी सर्वच जिल्ह्यातील शासकीय रुग्णालये सोयी सुविधा निर्माण करून अद्ययावत केली जात आहेत असे सांगून मंत्री हसन मुश्रीफ पुढे म्हणाले की मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील जागा महाडाला दिली जाऊ नये वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयासाठी ही जागा उपलब्ध राहावी याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना सांगण्यात आले अशी माहिती यांनी दिली यावेळी आमदार सुरेश खाडे आमदार सुधीर गाडगिळ आमदार हिद्रेस नायकवडी जनसुराज्याचे समीदादा कदम भाजपचे मकरम देशपांडे मनपा आयुक्त सत्यम गांधी जिल्हा परिषदेच्या सीईओ तृप्ती धोडमिसे मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे आणि डॉक्टर नर्सिंग स्टाफ विद्यार्थी आणि कर्मचारी उपस्थित होते दैनिक वृत्तवेग न्यूज नेटवर्क कडून मुख्य संपादक गणेश वायदंडे त्यासाठी आपण वाट पाहतोय केंद्र सरकारची मग ते खाडेसाहेब दिल्लीला एकदा जाऊन आले आता जे पी नड्डा साहेबांना मी भेटलो आणि मी असं म्हणालो तर ते जर झालं नाही शंभर टक्के जर त्यांनी कळवलं आम्हाला की आम्ही करणार नाही तर आम्ही राज्य सरकार सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल आहे कर्करोग कर्करोगाचा परवा येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आता आपले हे निर्णय होणार आहे आपण सगळ्याच हॉस्पिटलमध्ये आपण एल वन एल टू आणि एल थ्री या पद्धतीनं आपण कॅन्सरची व्यवस्था करतो आहे एल वन आपण टाटामध्ये ठेवलेला आहे आपल्या या ठिकाणी एल टू हे सगळी चालू होईल म्हणजे स्क्रीनिंग करणं अत्यावश्यक म्हणजे केमोथेरपी त्यानंतर दे रेडिएशन देणं या सगळ्या व्यवस्था आपण ह्या हॉस्पिटलमध्ये चालू करतो आहे आणि जे मोठे आजार असतील ते टाटामध्ये आपल्या हेतून जातील दोन वर दोन वर्षामध्ये मुंबईला रुग्णांना उपचार करायसाठी जावं लागणार नाही यासाठी सर्व जिल्हास्तरीय रुग्णालयामध्ये अद्याप केलं सगळ्या रुग्णालयामध्ये अतिशय चांगली व्यवस्था गेल्या दोन वर्षामध्ये आपण केलेली आहे पुन्हा आम्ही सचिवांना आणि आयुक्तांना सांगितलेलं आहे या एकोणचाळीस शासकीय जे महाविद्यालयाचे रुग्णालय आहेत त्यामध्ये भिती द्या आणि ज्या अपुरी बाबी असतील त्याला निधी आपण यावर्षी देणार आहोत इथं मिरज मेडिकल कॉलेजची जागा मग अशी मी पालकमंत्र्यांच्या मला सांगितलेलं आहे की बाबा म्हाडाला ही जागा देऊ नका तुम्ही इतर कुठेही जागा घ्या ही जी जागा आहे ही आपली शासकीय महाविद्यालयाची जागा होती ती फक्त महाराष्ट्र शासन म्हणून लागल्यामुळं म्हाडा घेण्याचा प्रयत्न करते मला वाटते म्हाडाला म्हणजे एकनाथ शिंदेसाहेब एका मंत्री आहेत त्यांना सांगून आपण म्हाडांचा जो प्रयत्न आहे तो आपण हाणून पाडू काय नाही आवाज असा आला की ती जी स्त्री होती तिने एवढी लगट केलेली होती वास्तू एक चूक यांची झाली की सी जी काय लस टोचण्यासाठी जी मुलगी लहान बाळ नेलं त्याच्यावर त्या आपल्या बाहेरच्या माणसांना आपला जो सिक्युरिटी गार्ड आहे त्यांनी थांबवलं पाहिजे होतं आणि अशा रीतीनं बाहेर ते मूल जाऊ द्यायला नको होतं आता जो जी बाईनं ते मूल नेलं होतं त्याच्यावर कारवाई झाली त्याला अटक झाली ते कारवाई पोलीस करते फक्त आता अंतर्गत जे आहे आम्ही साइड जे दृश्य असतील त्यांचा अहवाल एक दोन दिवसात आला नसतील कारवाई या बऱ्याचशा चौकशी झाल्या ते पाच प्रकरणामध्ये दोन्ही साईड आंदोलन होतात चौकशी अहवाल गुंडाळला जातो कुठली चौकशी गुंड झाली पूर्णपणानं चौकशी कुठे राहिल्या सालावधी काय आहे का चौकशी आठ दिवसा या पट पाठवतो आम्ही